नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता असल्याने पालकमंत्र्यांना खरीप हंगामपूर्व आढावा बैठक घेता येणार नाही. त्यामुळे यंदा जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हास्तरावर बैठक घ्यावेत असे आदेश कृषी विभागाने दिलेले आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राज्यात पुन्हा अवकाळी पावसाचा फटका बसला आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील अनेक भागात अवकाळी पाऊस आणि गारपीट झाली. हवामान विभागाने राज्यात अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवला होता. नागपूरसह विदर्भाच्या काही भागात गेल्या चोवीस तासात मुसळधार अवकाळी पाऊस झाला. काही भागात गारपीट झाल्याने भाजीपाला आणि फळपिकांचं मोठं नुकसान झालं. विदर्भात नागपूर, अमरावती, अकोला व बुलढाणा शहरात वादळी वाऱ्यासह गारपीट झाल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. तर पी एम किसानचा सतरावा हप्ता उचलायचा असेल तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी असलेल्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. जर तुमचे बँक खाते आधारशी लिंक करण्याचे आणि ई के वाय सी सोबत जमीन पडताळणी काम केले नसेल तर ते ताबडतोब पूर्ण करा, अन्यथा पुढील हप्ता अडकू शकतो किंवा तुम्हाला त्याच्या लाभापासून वंचित राहावे लागू शकते. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर हप्ता जाहीर होण्याची शक्यता आहे. मात्र अधिकृत तारखेबाबत अद्याप कोणतीही पुष्टी झाली नसल्याचं स्पष्ट झालेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. श्री अन्ना म्हणजे बाजरीची लागवड कमी व सुपीक जमिनीत करता येते. इतर धान्याच्या तुलनेत कमी पाणी आणि खते देऊनही ते चांगले उत्पादन देतात. परिणामी हवामान बदलाच्या परिणामाशी झगडणाऱ्या कोरडवाहू भागातील शेतकऱ्यांसाठी ही पिके चांगली असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर ज्वारी, बाजरी, नाचणी इत्यादी पिके दुष्काळ सहन करणारी आणि अर्धशुष्क क्षेत्रासाठी योग्य आहेत आणि जमिनीत खते आणि कीटकनाशकाचा वापर न करता या ठिकाणी पीक घेता येते असं सांगण्यात आलेलं आहे. हे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. नैसर्गिक शेती हे जमिनीचे नैसर्गिक स्वरूप राखते, ज्यामध्ये रासायनिक खते आणि कीटकनाशके वापरली जात नाही. तर ही शेती पद्धत निसर्ग, पर्यावरण, नैसर्गिकरित्या उद्भवणारे उपयुक्त घटक आणि जीवाणू यांच्या नैसर्गिक संयोगाने केली जातात. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.